लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बकऱ्या चोरी करणाऱ्या आरोपींना मुद्देमालासह वडोद बाजार पोलिसांनी पकडले. आंतरराज्यीय आरोपींसह स्थानिक चोरटे गजाआड. बातमी आहे फुलंब्रीमधून. औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील पीरबावडा येथील बकऱ्या चोरी करणाऱ्या आरोपींना वडोद बाजार पोलिसांनी मुद्देमालासह जेरबंद केले आहे. वडोद बाजार पोलीस ठाणे हद्दीतील आणि फुलंब्री तालुक्यातील पीरबावडा गावातील अब्दुल रेहमान अली बाजा मान, वय वर्ष पंचावन्न वर्ष, शेत व्यवसाय शेती, राहणार पीरबावडा यांनी वडोद बाजार पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की दिनांक पाच मार्च रोजीच्या रात्री नऊ ते दिनांक सहा मार्च रोजीच्या रात्री दहा वाजेपर्यंत पीरबावडा येथील शेतगट क्रमांक दोनशे बावन्नमधून तीन पत्र्याच्या शेडमधून एकूण पंचेचाळीस बकऱ्या, एकूण किंमत दोन लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात आरोपींनी लबाडीच्या इराद्याने चोरून नेला, अशी तक्रार दिनांक सहा मार्च रोजी देण्यात आली. या तक्रारीनुसार वडोद बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवीप्रमाणे अज्ञात आरोपी विरुद्धात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानुसार छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांनी नमूद गुन्ह्याचे तपासकामी मार्गदर्शन केल्याने त्यावरून वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांनी तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळवल्यानंतर सदरचा गुन्हा हा निसार सनातुल्ला मुलतानी, वय वर्ष त्रेचाळीस वर्ष, राहणार पीरबावडा, तालुका फुलंब्री, हल्ली मुक्काम पडेगाव, अन्सार सरदार शहा, वयवर्ष छत्तीस व रईस सरदार शहा, वयवर्ष वीस, दोन्ही राहणार शिरसगाव मंडप, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, दत्तू एकनाथ मुंडकुळे, वयवर्ष पस्तीस, राहणार खंडाळा, तालुका भोकरदन, बालाजी बबन डाखोरे, वयवर्ष तेवीस, राहणार पळसगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, अनिश शेख मिया, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार पीरबावडा हे बारडगाव, जिल्हा नांदेड येथून तेलंगणा राज्यातील जियागोडान येथे चोरीच्या बकऱ्या विक्रीसाठी घेऊन जाणार आहेत, अशी बातमी मिळाल्यावरून पोलीस पथकाने नांदेड जिल्ह्यातील बारडगाव येथे सापळा रचून सर्व आरोपींकडून दोन लाख छप्पन्न हजार रुपयांचा माल, ज्यात एकावन्न बकऱ्या, पाच लाख रुपये किमतीची महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक एम एच अडतीस एक्स तीस तेवीस आणि तीन लाख रुपयांची टोयोटा कंपनीची इटॉईस कार क्रमांक एम एच शून्य तीन डी ई सोळा चौऱ्याऐंशी असा वाहनाचा वापर करून सदर चोरी ही सर्वांनी संगनमत करून केल्याचे सांगितले. पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या आदेशाने गुन्ह्याच्या तपासकामी तपास पथक स्थापन करून पोलीस उपनिरीक्षक जी के कवळासे, पोलीस उपनिरीक्षक एस एम खाडे, पोलीस हवालदार शैलेश गोरे, police Dattatray More, police Mustak Patel, police Madane, police Bagal, police अंमलदार वक्ते, सायबर शाखेचे योगेश तरमाळे यांनी केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.